आपण पाहताय महाधुरळा.
कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून प्रकाश आबिटकर आणि माधुरी मिसाळ यांची नियुक्ती झाल्यानंतर आता कोल्हापूरला तिसरे पालकमंत्री होण्याची एकूणच हालचाली किंवा चिन्ह दिसत आहेत. कारण हसन मुश्रीफ हे नाराज झाले आहेत या दोन पालकमंत्री पदाच्या नियुक्तीमुळं आणि जनतेच्या मनातील आपणच पालकमंत्री असल्याचा त्यांनी सांगितल्यामुळं आता कोल्हापूरला दोन रीतसर आणि तिसरा जनतेच्या मनातील पालकमंत्री असे तीन पालकमंत्री मिळणार आहेत. सध्याच्या पालकमंत्रीपदाला राजेश क्षीरसागर आणि चंद्रदीप नरके यांनीही नाराजी व्यक्त केली आहे, कारण हे दोघंही मंत्रिपदाच्या शर्यतीत होते. या दोघांच्याऐवजी प्रकाश आबिटकर यांना मंत्री करण्यात आलं, त्यामुळे त्यांची नाराजी काही प्रमाणात उघड झाली आहे. पण पालकमंत्रीपदाची नियुक्ती झा झाल्यानंतर हसन मुश्रीफ यांनी ज्या पद्धतीनं नाराजी व्यक्त केली ते पाहता त्यांना वाशिमसारख्या छोट्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद केलं. खरं तर कोल्हापूर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदासाठी हसन मुश्रीफ हे इच्छुक होते, पण त्यांच्याऐवजी आबिटकर यांना संधी दिल्यामुळं त्यांनी आता आपली नाराजी त्यांच्या पक्षाचे नेते अजित पवार, प्रफुल्लभाई पटेल यांना व्यक्त केलेली आहे. हे नेमकं कोणत्या शब्दात आपण नाराजी व्यक्त केली या संदर्भात त्यांना विचारलं असता ते काय तुम्हाला आज सांगण्यासारखं नाही असंच उत्तर त्यांनी पत्रकारांना दिलेलं आहे. यावरून काहीतरी त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे स्पष्ट होतं. ते शब्द कोणते हे सांगण्यास त्यांनी नकार दिलेला आहे. पण एकूणच कोल्हापूर जिल्ह्यातल्या पालकमंत्रीपदाचा एकूण वाद हा वाढण्याची चिन्ह आहेत. मुळात भाजपनं शिवसेनेला आव्हान देण्यासाठी सहपालकमंत्रीपद म्हणून माधुरी मिसाळ यांची नियुक्ती केली. दोन पालकमंत्री झाल्यानंतर आता जनतेच्या मनातले आपण पालकमंत्री असल्याचे सांगत मुश्रीफ यांनी तिसरे पालकमंत्री पदाबाबत थेट दावा केलेला आहे. त्यामुळं कोल्हापूर जिल्ह्यातील एकूणच पालकमंत्रीपदाचा वाढ वाद वाढण्याची चिन्ह आता स्पष्ट झालेली आहेत.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे येत्या चोवीस जानेवारीला कोल्हापुरात येणार आहेत, तेव्हा या पालकमंत्रीपदाचा वाद निश्चितपणे चर्चेला येण्याची चिन्ह आहेत. कारण प्रकाश आबिटकर मंत्री झाल्यानंतर त्यांच्या स्वागत समारंभाला शिवसेनेचेच आमदार किंवा काही पदाधिकारी आले नव्हते. तेव्हापासून हळूहळू नाराजी या पक्षात दिसत आहे. एकीकडं पक्ष बळकट करण्यासाठी प्रयत्न सुरू असताना पक्षातच मंत्रिपद, पालकमंत्रीपद या संदर्भात ज्या काही नाराजीचे सूर उमटत आहेत, त्या पार्श्वभूमीवर आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे चोवीस जानेवारीला काय निर्णय घेणार, एकोपा तेव्हा दिसणार का, या संदर्भात निश्चितपणे चोवीस तारखेला राजकीय हालचाली होणार हे नक्की आहे. या हालचाली काय होणार, सर्व आमदार आणि मंत्र्यांना एकत्र बसून एकनाथ शिंदे काय सल्ला देणार याची उत्सुकता आहे. कारण आता राज्यभर अनेक ठिकाणी पालकमंत्रीपदावरून वाद वाढलेला आहे, त्यामध्ये शिंदे हे स्वतःच नाराज आहेत.